नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आज मी घेऊन आलेली आहे खास तुमच्यासाठी सागवान आणि शिसम या लाकडांपासून बनविलेला शोभिवंत तसेच गृहोपयोगी वस्तूंचे भांडार. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन व्हिडिओंचे अपडेट तुम्हाला मिळत जातील. आज जे आपण शॉप बघणार आहोत ते आहे पुण्यामधील महात्मा फुले मंडईच्या बरोबर अपोजिट साईडला मंडई पोलीस चौकीच्या समोर आहे लाला सरोज wooden arts.
शॉपचं नाव
बाबू गेनू पार्किंगच्या बेसमेंटला यांचं शॉप आहे. बाबू गेनू पार्किंगचं जे गेट आहे त्याच्यामधून त्यांचा एंट्रन्स असणार आहे. मार्केट रेटपेक्षाही कमी रेंजमध्ये तुम्हाला इथे सर्व वस्तू मिळतील. बघूयात आपण व्हिडिओ.
हेलो गाइस, मैं लाला सरोज पुणे सिटी से बात कर रहा हूँ. लाला सरोज वुडन हँडीक्राफ्ट पुणे सिटीमध्ये तुम्ही आले, तुलसीबाग शेजारी बाबू गेनू पार्किंग आहे. पार्किंगच्या खाली तळाला आपला शॉप आहे आणि समोर मंडई पोलीस चौकी आहे, त्याच्या समोर बाबू गेनू पार्किंग आहे. पार्किंगच्या आतमध्ये यायचं, बाहेर नाही. पार्किंगच्या आतमध्ये या. आतमध्ये आपला तळ्याला शॉप आहे, लाला वुडन हँडीक्राफ्ट, लाला वुडन हँडीक्राफ्ट. आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर 8484005585. परत एकदा मी सांगतो कॉन्टॅक्ट नंबर 8484005585. आणि ऑल इंडिया मी सप्लाय करतो. तुम्ही कुठे असाल फक्त मला फोन करून सांगा काय पाहिजे आणि कुरिअरने मी पाठवून देणार आहे. कुरिअर चार्जेस तुम्हाला पे करायला लागतात. शॉपच्या टायमिंग आहे सकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत, सकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत. पार्किंग आहे, पार्किंगच्या खाली तळाला आपला शॉप आहे आणि आपल्याकडे एक से एक वुडनमध्ये आयटम भेटणार आहे. आम्ही स्वतः तयार करतो. इथून सगळे व्यापारी किंवा हे सगळे घेऊन जातात विकायला जत्रेवाले आणि आम्ही होलसेल आहे, आमचा स्वतःचा कारखाना आहे. आणि एक एक वस्तू दाखवणार आहे, वस्तू दाखवणार आहे आणि त्याचा रेट पण दाखवणार आहे, रेट पण सांगणार आहे. नाही तर लोक काय करतात, व्हिडिओमध्ये वस्तू दाखवतात, रेट नाही सांगत. आम्ही स्वतः तयार करतो आणि एक एक वस्तूची किंमत सांगणार आहे. जिथे घेत असाल तुम्ही तिथे कम्पेअर करा. आणि आपल्याकडे सीसम आणि सागवानच्या वस्तू येणार आहे. सीसम आणि सागवान पेढी पेढीने वापरा तुम्ही. आपल्याकडे अखंडमध्ये रबी आहे. रबी हे हा सीसम मध्ये आहे, हा 30 रुपयाला आहे, हा 60 रुपयाला आहे, हा 80 रुपयाला आहे. आणि एक से एक साईज आणि पॅटर्न येणार आहे आपल्याकडे. आणि हा आपल्याकडे चमचे आहे, पलटे आहे. हा पलटा आहे, पलटा फक्त 20 रुपयाला आहे. आणि हा झारा आहे, झारा हा फक्त 30 रुपयाला आहे. बेलन आहे, बेलन हे 60 रुपयाला आहे, हा 70 रुपयाला आहे, हा 80 रुपयाला आहे. आणि अजून पातळ घेतले तर हा 30 पासून बेलन चालू आहे. हा फक्त 30 रुपयाला बेलन आहे, 30 रुपयाला बेलन आहे. आणि आपल्याकडे ही टी कोस्टर आहे, जे कपाच्या खाली ठेवतात, ही टी कोस्टर आहे आणि खुर्ची आहे. आणि ह्याच्यामध्ये एक से एक पॅटर्न आणि क्वालिटी येणार आहे. आणि ही 180 रुपयाला आहे, फक्त 180 रुपयाला टी कोस्टर आहे.
पिगी बँक आहे, गुल्लक आहे, पिगी बँक आहे. हा म्हणजे की चहाच्या किटली असतं तसं आहे, कॅन तसं आहे. आणि हा बॉटल आहे आणि ह्याच्यामध्ये एक सेट पॅटर्न आणि क्वालिटी येणार आहे. हा फक्त 260 रुपयाला आहे, 260 रुपयाला आहे. हा जांभळाचं जग आहे, जांभळाचं जग आहे, शुगर कंट्रोल. हा जांभळाचं जग आहे. ह्याच्यामध्ये पाणी संध्याकाळी भरून ठेवायचं, सकाळी सकाळी प्यायच्या. अंगात जेवढी हीट असेल किंवा बीपी आणि हे सगळे ते एकदम ही होतात. आणि ह्याच्यामध्ये साईज येणार आहे, साईज छोटे आणि मोठे दोन साईज मध्ये आहे. साईज हा 350 आहे आणि हा 450 आहे. हा आपल्याकडे बाउल आहे. बाउल मध्ये तुम्ही चॉकलेट, बडीशेप, मीठ, अचार काही पण ठेवा. आणि ह्याच्यामध्ये ठेवलं तर पाणी वगैरे सुटत नाही. मीठ वगैरे ठेवलं तर पाणी वगैरे सुटत नाही. आणि ह्याच्यामध्ये बरणी पण येणार आहे. हा बाउल आहे आणि ह्याच्या किंमत आहे 220 रुपयाला आहे, फक्त 220 रुपयाला बाउल आहे. मसाज आहे, हा फूट मसाज आहे, 12 इंची आहे आणि हा 180 रुपयाला आहे. मार्केटमध्ये गेले तर मार्केटमध्ये जास्ती रेट आहे, 4 पट जास्ती रेट आहे, 500-600 रुपये सांगतात. आणि हा ब्लड सर्क्युलेशन चप्पल आहे, चप्पल आहे, हा 250 रुपयाला आहे आणि हा 180 रुपयाला आहे. आणि ह्याच्यामध्ये साईज तुम्ही छोटी घेतली तर छोटी पण साईज आहे. हा 120 रुपयाला आहे आणि हा 180 रुपयाला आहे. बॉडी मसाज आहे, हा 6, त्याला 6 टायर आहे. बॉडी मसाज आहे, हा 120 रुपयाला आहे. आणि ह्याच्यामध्ये प्लेन पाहिजे तर प्लेन पण आहे आणि जास्त बिलवाले पाहिजे तर जास्त बिलवाले पण आहे. आणि हा फेस मसाज आहे, हा फेस मसाज किंवा हातापायाला मुंगी वगैरे येतात, हा फक्त 40 रुपयाला आहे, फक्त 40 रुपयाला आहे. आणि हा पण मसाज आहे आणि हा फक्त 30 रुपयाला आहे, फक्त 30 रुपयाला हा आहे. आणि निंबाचा कोंब आहे आपल्याकडे, नीमचा कोंब आहे, कोंब फक्त 60 रुपयाला आहे. आणि ह्याच्यामध्ये व्हरायटी आणि पॅटर्न आणि छोट्या मोठ्या सगळे साईज येणार आहे. हा 60 रुपयाला आहे, फक्त 60 रुपयाला नीमचा कोंब आहे. आणि हा जात आहे, जातामध्ये असं फिरतात चारी साईडला. हे सागवानचे आहे, हे रुखवतला मांडायला घेतात. हा फक्त 130 रुपयाला आहे. आणि लहान बाळांचं पोलपाड पण आहे, पोलपाड हा 40 रुपयाला आहे. आणि ह्याच्यामध्ये सागवानमध्ये घेतले तर 80 रुपयाला आहे, हा फक्त 40 रुपयाला आहे. हा ज्याला फोन आहे, लहान बाळाचं खेळायचं आहे, हा 120 रुपयाला आहे. हा लट्टू आहे, भमरा आहे, हा 160 रुपयाला आहे. आणि हा फिरवले तसा आवाज येतात, हा 120 रुपयाला आहे. लहान बाळांचं खेळणी आहे, भरपूर आहे साईज खेळणीमध्ये. आणि हा प्लेट आहे, देवाजवळ तुम्ही फुला वगैरे किंवा जे पाहिजे ते ठेवता येईल तुम्हाला. आणि एकशे एक, आणि याच्यामध्ये तुम्हाला साईज छोटे आणि मोठे पण भेटणार आहे आपल्याकडे. आणि हा फक्त 260 रुपयाला, रेट पण सांगणार आहे, फक्त 260 रुपयाला आहे. आणि हा स्पून येतात, हे स्पून फक्त 10-10 रुपयाला आहे. मसाला, मीठ, अचार काढायला फक्त 10-10 रुपयाला स्पून आहे.
आणि हा आपल्याकडे सागवान मध्ये रोटी डब्बा आहे. 2 तास चपाती गरम राहतात. आणि तुम्ही ऑनलाईन किंवा दुकानामध्ये बघितले तर 1200-1300 रुपयाले आणि आम्ही स्वतः तयार करतो फक्त 550 रुपयाला रोटी डब्बा, 550 रुपयाला. आणि याच्यामध्ये क्वालिटी पण भेटेल आणि व्हरायटी पण भेटेल. आणि ही कानवाली हा पण 550 आहे, हा पण 550 आहे. आणि एक शीशमुळे आणि ही घेतले तर ही 700 रुपयाले, बाकी सगळे 550 550 550 रुपयाले. आणि ही खलबत्ता आहे, मिरची लसूण अद्रक ड्रायफ्रूट कुटायला खलबत्ता आहे. आणि ही बरणी आहे मसाला मीठ अचार ठेवायला. आणि आपल्याकडे ही मसाला डब्बा आहे, स्पाइस बॉक्स,
याची काय प्राइस आहे?
हा 550 रुपयाले. आणि ह्याच्या आतले वाटे वगैरे सगळे काढता येते, काढून सगळे स्वच्छ करायचे, परत ठेवून द्यायचे. हा 9 कप्पेचे आहे आणि ह्याच्यामध्ये अजून 12 कप्पेचे पाहिजे, 12 कप्पेचे, तो 600 रुपयाले आणि ही 550 रुपयाले आहे. आणि ह्याच्यामध्ये ही चौकोनी आहे, अष्टकोनी पाहिजे तर अष्टकोनी पण येणार आहे ह्याच्यामध्ये. हा अष्टकोनी आहे, हा अष्टकोनी आहे, हा पण 550 रुपयाले. आणि ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट डब्बा आहे, हा ड्रायफ्रूट डब्बा आहे. ह्याच्यामध्ये 3 खाण्याचे येणार आहे, ह्याच्यामध्ये 4 खाण्याचे पण येणार आहे आणि 2 खाण्याचे पण येणार आहे. आणि सीसमुळे आणि सगळं पितळचं वर्किंग केलेलं आहे. आणि ही फक्त 350 रुपयाले. आणि ह्याच्यामध्ये 4चे घेतले तर 550 रुपयाले आणि 2चे घेतले तर 250 रुपयाले, 250 रुपयाला. दाखवतो. सागवान मध्ये ट्रे आहे, 1 पीस मध्ये ट्रे आहे आणि ट्रे मध्ये साईज छोटे आणि मोठे येणार आहे. हा 450 आहे, ह्याच्यामध्ये छोटे घेतले 350, 250, 200 असा साईज येणार आहे. त्याच्यामध्ये चौकोनी येणार आहे, षटकोनी येणार आहे आणि लांबट येणार आहे. जे पाहिजे ते फक्त 250 रुपयाला ट्रे, फक्त 250 रुपयाला ट्रे आहे. आणि हा स्टूल आहे, याला खाली ठेवायचं बुक वगैरे आहे आणि असा ड्रॉवर पण आहे. हा स्टूल शीशम मध्ये 2500 रुपयाला आहे. आणि हा एक ग्रामाफोन जे म्हणजे की शो साठी घेतात आणि ही वर्किंग आहे, चालू मध्ये हे ग्रामाफोन आहे. हा फक्त 4500 रुपयाला आहे ग्रामाफोन. बाकी मार्केटमध्ये बघितले 12,000 13,000 सांगतात, आम्ही स्वतः तयार करतो फक्त 4500 रुपयाला आहे. आणि हा 100 पीस म्हणून पक्षी आहे आणि ही पितळ आहे आणि सीसामुळे हा फक्त 550 रुपयाला जोडी आहे. 550ला. अजून ह्याच्यामध्ये लहान घेतले तर 450 आहे, मोठे घेतले तर 700 रुपयाला आहे. अजून मोठे घेतले तर 1500 आणि 3500 असा साईज वर साईज आहे त्याच्यामध्ये. आणि आपल्याकडे ही सीसम मध्ये बाउल आहे, बाउल मध्ये एक से एक साईज आणि छोटे आणि मोठे येणार आहे. ह्याच्यामध्ये सब्जी वगैरे काढून ठेवा. आणि हे 350, 450. आणि हा बुलेट आहे, हे सो म्हणून बुलेट आहे. हा 550 आहे, 350 आहे. मोठे घेतले तर मोठे 900 रुपयाला आहे.
हा धूप लावायची स्टँड आहे, खाली ड्रॉवर येणार आहे आणि ह्याला धूप लावायची स्टँड आहे आणि हे धूप पेटवायचे आणि आतमध्ये ठेवून द्यायचे. आणि ही मोठी साईज आहे. हा मार्केटमध्ये गेले तर 230 260 रुपयाला आहे, फक्त आपल्याकडे 110 रुपयाला आहे. मोठी साईज 110 रुपयाला आहे.
अच्छा.
आणि ह्याच्यामध्ये लहान घेतले तर 75 रुपयाला आहे. आणि ही मोठी साईज 110 रुपये, लहान साईज 175 रुपये, फक्त 75 रुपये लहान साईज. हा हे डोली आहे, हा 1200 रुपयाला आहे. याच्यामध्ये मोठे घेतले तर 1800 रुपयाला आहे. आणि हा आहे फ्लॉवर पॉट, मटकी सारखा फ्लॉवर पॉट आहे, हा 550 रुपयाला आहे. आणि सीसमचं वूड आहे आणि सगळं पितळाचं वर्किंग केलेलं आहे त्याच्यावर, दिसायला एकदम सुंदर आणि फुलं ठेवले तर अजून सुंदर दिसतात. आणि आपल्याकडे चेस येणार आहे, चेस मध्ये साईज भरपूर येणार आहे. चेस मध्ये 800, 1200, 1800, 2200, 3500, एकशे एक साईज आणि पॅटर्न येणार आहे. आणि हा काऊ म्हणजे गाय आहे, हा गाय आहे आणि ह्याच्यामध्ये गाय वासरू पण येणार आहे. गाय 650 रुपयाला आहे. आणि याच्यामध्ये साईज छोटे आणि मोठे जे साईज पाहिजे ते साईज आपल्याकडे उपलब्ध आहे आणि भेटेल आपल्याकडे. आणि हा अशोक स्तंभ आहे, अशोक स्तंभ आहे 180 रुपयाला आहे. आणि हा 260 रुपयाला आहे, ही 350 रुपयाला आहे. आणि ह्याच्यामध्ये अजून मोठे साईज घेतले तर 550, 850, त्याच्यामध्ये भरपूर साईज आणि क्वालिटी येणार आहे. अशोक स्तंभ.
ये पापड़ बेलने का है ना?
पापड बेलना आहे आणि सीसम मध्ये आहे, फक्त 60 रुपयाला आहे.
बेलन.
कुठे भेटत नाही आपल्याकडे, मी स्वतः तयार करतो, फक्त 60 रुपयाला आहे.
और ये अगरबत्ती स्टँड है.
हो, अगरबत्ती स्टँड आहे. अगरबत्ती स्टँड मध्ये त्याच्यामध्ये दोन साईज येणार आहे. अगरबत्ती स्टँड मध्ये दोन साईज येणार आहे. हा मोठी साईज आहे, मोठी साईज 120 रुपयाला आहे. आणि त्याला स्टोअर वगैरे करायचे आहे, आतमध्ये स्टोअर पण करता येईल आणि पेटवून आतमध्ये खोसायचे पण आहे, लावायचे ठेवायचे दोन्ही आहे. हा मोठी साईज आहे, 12 इंची आहे, 110 रुपयाला आहे. आणि याच्यामध्ये छोटे घेतले तर 75 रुपयाला येईल.
ओके.
छोटे 75 रुपयाला, मोठे 110 रुपयाला. मार्केटमध्ये जास्त रेट आहे, आम्ही स्वतः तयार करतो, व्यापाऱ्यांना देतो, म्हणून एकदम कमीत कमी रेट आहे आपल्याकडे. हा आपल्याकडे अखंड वन पीस मध्ये अखंड आहे, एक पीस मध्ये आहे आणि सीसमचा लाकूड येणार आहे. आणि हा पोलपाट आहे, पोलपाट हे 350 रुपयाला आहे. अजून मोठे पाहिजे अजून मोठे येणार आहे, 14 इंची, 15 इंची, 18 इंची, 12 इंची, 10 इंची, फक्त तुमच्यावर आहे. आणि 250, 280, 300, 350, 400, 400 पर्यंत आहे आपल्याकडे पोलपाट. मोठी साईज एकदम 400 रुपयाला आहे.
ये लहानची किती प्राइस आहे?
हा 10 इंची आहे, 10 इंची 270 रुपयाला आहे, फक्त 270 रुपयाला. आणि अखंड वन पीस मध्ये येणार आहे, एक लाकडामध्ये येणार आहे, 270 रुपयाला आहे. आणि लाकूड काय येणार आहे, सीसमचं लाकूड येणार आहे, साधे लाकूड नाही येणार आहे, सीसमचं लाकूड येणार आहे.
कुठे जॉईन केलं नाहीये ना याला?
कुठे नाही, एक पीस मध्ये आहे, अखंड वन पीस मध्ये आहे, जॉईंट वगैरे नाही आहे.
आणि ही लाकडी काठवट आहे. ही लाकडी काठवट अखंड वन पीस मध्ये आहे आणि हे सीसमचा लाकूड येणार आहे, एक पीस मध्ये आहे, अखंड आहे. आणि याचा वजन कमीत कमी 2 ते 2.5 किलो वजन असेल आणि अखंड वन पीस मध्ये आहे. आणि ही 800 रुपयाला आहे, फक्त 800 रुपयाला आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही कानवाली पाहिजे तर कानवाली पण आहे आपल्याकडे सुद्धा. कानवाली पण दाखवतो मी. हा कानवाली आहे, लाकडाचा काठवट कानवाली आहे. हा कानवाली आहे, कानवाली, त्याच्यामध्ये साईज छोटे मोठे भेटणार आहे. हा 1300 रुपयाला आहे, हा 1500 रुपयाला आहे, अजून मोठे घेतले तर 1800 रुपयाला आहे. आणि हे टिकुडे सागवान आहे, अखंड वन पीस मध्ये सागच आहे, साधे नाही, सागवान मध्ये येणार आहे. एकदम सुंदर, एकदम ही सीसम मध्ये फ्लावर पार्ट येणार आहे, फुल ठेवायचे फ्लावर पार्ट येणार आहे. हे खाली पडले तरी फुटणार नाही. प्लास्टिक आणि काचे घेतले एकदा खाली पडले तर तुटून जाणार आहे, तुम्ही कचऱ्यामध्ये टाकणार आहे. हा सीसम मध्ये आहे, त्याला खाली पडले तरी काही नाही होत. आणि सगळे कार्विंग आहे, हाताचे काम केलेले. आणि ही फक्त 250 रुपयाले, 500 रुपये जोडी. 250 रुपये मध्ये तुम्हाला प्लास्टिक आणि काचाचं पण नाही येणार आहे. हे मध्ये येणार आहे, सीसम मध्ये आहे आणि फक्त 500 रुपये जोडी आहे, 250 रुपये लेख आहे. आणि ह्याच्यामध्ये साईज तुम्ही पाहिजे तर साईज पण येणार आहे, साईज मध्ये छोटे आणि मोठे येणार आहे. आणि हा बघा, हा मोठी साईज आहे, हा 550 रुपयाला एक पीस आहे, 1000 रुपये जोडी आहे. 550 रुपयाला एक पीस, 1000 रुपये जोडी. जे व्यापारीला देतो ते रेट लावणार आहे. आणि ह्याच्यामध्ये एक से एक साईज येणार आहे, साईज मध्ये एकदम साईज आणि पॅटर्न. हा 650 रुपये. आणि वस्तूची मी किंमत सांगतो, असा एकच नाही, वस्तूची किंमत सांगणार आहे. हा 550 रुपयाला आहे.
गिफ्ट द्यायला पण छान ऑप्शन आहे हा.
एकदम सुंदर. कुणाला गिफ्ट द्यायचे असेल, कुणाचा बर्थडे असेल किंवा आपल्या घरामध्ये हॉलामध्ये ठेवायचे असेल आणि ह्याच्यामध्ये फुल ठेवलं तर तुमचं घर एकदम सुंदर दिसतो, एकदम नाईस दिसतो.
हो, अजून लोक छान येईल.
आणि ही सीसम वूड आहे, साधे नाही, सीसम मध्ये येणार आहे. हा 900 रुपयाला आहे. आणि ह्याच्यामध्ये अजून तुम्हाला असा मेटल वाले पाहिजे तर अजून सुंदर दिसतो आणि साईज येणार आहे. हा 1200 रुपयाला आहे, फक्त 1200 रुपयाला. मार्केटमध्ये गेले तर तुम्हाला प्लास्टिक आणि काचा भेटणार आहे. मध्ये भेटले तर तुम्हाला 2600 2700 भेटणार आहे. हा फक्त 1200 रुपयाला आहे, फक्त 1200 रुपयाला आहे. आणि ह्याच्यामध्ये ही बघा, आपल्याकडे 3 फुटाचे फ्लॉवर पार्ट येणार आहे, सगळे ब्रास मध्ये आहे, फक्त 2500 रुपयाला आहे. 3 फुटाचं हे फ्लॉवर पार्ट आहे. आणि आपल्याकडे एकशे असा हंडी पॅटर्न मध्ये ही येणार आहे. हंडी पॅटर्न एकावर एक ठेवलेलं आहे. हा 3500 रुपयाला 3 पीस आहे, त्याच्या कमीत कमी 2 फूट हाईट येणार आहे. 3500 रुपयाला 2 फूट येणार आहे. आणि हा स्टोअर पेटी आहे, प्लस स्टूल आहे, तुम्हाला ह्याच्यावर बसता येईल आणि स्टोअर पण करता येईल. आणि आपल्याकडे सीसम मध्ये चौरंग येणार आहे, सीसम मध्ये चौरंग येणार आहे. चौरंग मध्ये 10 बाय 10 येणार आहे, 12 बाय 12 येणार आहे, 15 बाय 15 येणार आहे. जे 10 बाय 10 आहे ते 900 रुपयाला येणार आहे. 900 रुपयाला तुम्हाला काही येणार नाही. हा सीसमचे तुम्हाला फ्लाईटचं 500-600 रुपयाला भेटणार आहे. सीसम मध्ये 10 बाय 10 900 रुपयाला आहे. मोठी साईज 1200 रुपयाला आहे. अजून मोठी साईज घेतले तर 1800 रुपयाला आहे. मोठी साईज पण दाखवतो तुम्हाला मी.
हा 15 बाय 15 आहे. चारी साईडला त्याला असा डेकोरेशन केलेलं दिसेल, एकदम सुंदर दिसेल. लग्नाला किंवा पूजेला जे पाहिजे तसं तुम्हाला वापरता येईल ऑल टोटल. आणि त्याचा हाईट पण आहे 10 ते 12 इंची, केळाचं खुंटा वगैरे सगळे बांधता येईल तुम्हाला ऑल टोटल. आणि ही 15 बाय 15, 15 बाय 15 फक्त 1400 रुपयाला आहे. रेट फक्त 1400 रुपयाला आहे. आणि आपल्याकडे हा पक्षी आहे, हा शोपीस म्हणून पक्षी आहे, सीसमचे आहे, बगडे आहे, दोन बगडे आहे. हा 1200 रुपयाला आहे, नुसतं 1200 रुपयाला आहे. आणि आपल्याकडे ही बघा, हा सागवानचा चौरंग येणार आहे. त्याचं काम बघा आणि सगळे चारी साईडला बघा, सागवान मध्ये येणार आहे, एकदम सुंदर आहे. चारी साईडला बघा, एकदम चारी साईडला काम केलेलं आहे. आणि ही 18 बाय 18 येणार आहे. आणि ह्याच्या बरोबर दोन पाट पण येणार आहे, एक चौरंग आणि दोन पाट 11,000 रुपयाले. सागवान मध्ये 18 बाय 18, एक चौरंग आणि दोन पाट 11,000 रुपयाले. आणि त्याचा हा पाट आहे 15 बाय 20 पाट आहे. एकदा घेतले की पिढीने पिढी वापरा, काही होत नाही. दिसायला एकदम सुंदर, वॉटरप्रूफ आहे, पाणीमध्ये ठेवले तरी चालतात. आणि ह्याच्यामध्ये हा सीसम मध्ये आपल्याकडे पाट आहे, हा सीसमचा पाट आहे आणि त्याला हाईट पण आहे आणि त्याला पाय वर एकदम गोल मध्ये येणार आहे. दिसायला एकदम सुंदर दिसतं. आणि चारी साईडला बघा. आणि ह्याचा प्राइस फक्त पाटाचे 2600 रुपयाला आहे, फक्त 2600 रुपयाला पाट आहे. आणि ही 15 बाय 20 आहे, हाईट आहे, त्याला कसं पण मांडे घालून व्यवस्थित बसता येईल तुम्हाला. आणि आपल्याकडे ही फ्लॉवर पॉट आहे. फ्लॉवर पॉट मध्ये एकदम सुंदर ही सागवान मध्ये येणार आहे, सागवानचं येणार आहे, एकदम काम केलेलं वर्किंग आहे. हे पहिले जुन्या जुन्या काळामध्ये राजा महाराजाकडे असते तसं ही पॅटर्न मध्ये फ्लॉवर पॉट आहे, 3 फुटाचं आहे. हा फक्त 3500 रुपयाला आहे, फक्त 3500 रुपयाला फ्लॉवर पॉट येणार आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही लहान साईज घेतले तर लहान साईज पण आहे. हा 2500 रुपयाला आहे, फक्त 2500 रुपयाला आहे फ्लॉवर पॉट. अजून ह्याच्यामध्ये असा मेटलवाले पण येणार आहे, एकशे एक वर्किंग काम केलेलं आहे. आणि हा पण 2 फुटाचा येणार आहे आणि हे पण 2500 रुपयाला आहे, फक्त 2500 रुपयाला आहे. आणि ह्याच्यामध्ये जरी तुम्ही लहान साईज पाहिजे तर लहान साईज पण आहे आपल्याकडे. हा 2000 रुपयाला आहे, फक्त 2000 रुपयाला आहे. आणि ह्याच्या हाईट कमीत कमी 18 इंची येणार आहे, दिसायला एकदम सुंदर. आणि घरामध्ये ठेवले तर घरचं लोक चेंज करून टाकणार आहे आणि दिसायला एकदम सुंदर दिसतात. आणि हा बँगल स्टँड आहे, चुडी स्टँड आहे, त्याच्यामध्ये साईज छोटे आणि मोठे सगळे भेटणार आहे. हा फक्त 350 रुपयाला आहे. आणि आपल्याकडे की स्टँड आहे, की स्टँड मध्ये असा चाबी स्टँड आहे, हा मध्ये हाती आहे आणि त्याच्यावर झाड सगळे तयार केलेले आहे. आणि साईज कमीत कमी 12 इंची येणार आहे आणि 280 रुपयाला आहे. चाबी स्टँड मध्ये आपल्याकडे कमीत कमी 15 ते 20 व्हरायटी येणार आहे, क्वालिटी येणार आहे. हा 280 रुपयाला आहे. आणि ही चाबी स्टँड आहे, हा पण चाबी स्टँड आहे. तुम्ही आतमध्ये मोबाईल, लेटर, फोन जे पाहिजे ते ठेवा, खाली किल्ली वगैरे लावा आणि सीसमुळे येणार आहे आणि सगळं पितळाचं वर्किंग केलेलं आहे.
आणि ह्याचा प्राइस 280 रुपयाला हा पण आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही सेम लहान साईज घेतला तर ही 180 रुपयाला आहे आणि हा 280 रुपये. आणि आपल्याकडे हा पण चाबी स्टँड आहे. चाबी स्टँड मध्ये एकदम सुंदर ही अलमारी सारखं आहे आणि हे असं उघडायचं, आतमध्ये किल्ली वगैरे तुम्हाला लावता येईल. सगळे जे पाहिजे ते सगळे ऑल टोटल लावता येईल, किल्ली वगैरे ऑल टोटल लावता येईल त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये पॅटर्न आणि व्हरायटी येणार आहे. हा मार्केटमध्ये 1300 रुपयाला आहे, आपल्याकडे फक्त 600 रुपयाला आहे, फक्त 600 रुपयाला आहे. आणि हा आहे, हा पक्षीचा पिंजरा आहे, म्हणजे की घरामध्ये ठेवले तर एकदम दिसायला सुंदर दिसतात. हा 550 आहे. याच्यामध्ये साईज तुम्ही घेतले तर हा 350 रुपयाला, ही 550 साईज वर साईज येणार आहे. आणि हा ग्रामोफोन आहे. ग्रामोफोन मध्ये साईज आपल्याकडे भरपूर आहे. हा 350 रुपयाला आहे, हा 550 आहे. हे आणि अजून मोठे घेतले तर हे 850 रुपयाला आहे. फक्त ही अँटिक शो पीस, ही अँटिक शो पीस आहे. वर्किंग वाला पाहिजे तर वर्किंग वाला पण आहे. आणि हा टेलिफोन आहे, टेलिफोन पण चालू आहे, वर्किंग आहे. फक्त तुमच्याकडे लाईन कनेक्शन असेल तर तुम्हाला कनेक्ट करून वापरता येईल. आणि ह्याचा नंबर सगळे फिरतात, ते ऑल टोटल नंबर फिरून डायल करा तुम्ही. आणि रिअल आहे. आणि ह्याचा प्राइस आहे फक्त 2200 रुपयाला आहे. मार्केटमध्ये जास्ती रेट आहे, आपल्याकडे फक्त 2200 रुपयाला आहे. आणि आपल्याकडे असा ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर मध्ये असं चालतं सगळं, ते लहान बाळाचे किंवा सो म्हणून ठेवायचे आहे. आणि हा 450 रुपयाला आहे. अजून ह्याच्यामध्ये लहान साईज घेतले तर 350 रुपयाला येणार आहे. फ्लॉवर पार्ट आहे, हा सागवान मध्ये आहे, एकदम सुंदर पॅटर्न येणार आहे. आणि कमीत कमी ह्याच्या 20 इंची हाईट येणार आहे. आणि हे कमीत कमी 1500 रुपयाला आहे, हा 1500 आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही मेटल वाले घेतले तर मेटल वाले पण आहे फ्लॉवर पार्ट. आणि हे पण एकदम सुंदर आहे. आणि हे पण कमीत कमी 18 ते 20 इंची येणार आहे. हा 1800 रुपयाला आहे. आणि हा आहे, हा फक्त 1300 रुपयाला आहे. आणि हा पण फ्लॉवर पार्ट आहे, हा 1300 रुपयाला आहे. आणि हा पण हे सगळे हँडमेड आहे, सगळे हाताने वर्क केलेलं आहे. हा पण 1300 रुपयाला आहे. अजून हे सगळे 1300 101 व्हरायटी येणार आहे, 1300 1300. आणि आपल्याकडे एकदम सुंदर मध्ये पेट आहे, कमीत कमी 18 ते 20 इंच येणार आहे. हा फक्त 1800 रुपयाला आहे, फक्त 1800 रुपयाला आहे. आणि ह्याच्या हाईट कमीत कमी 20 ते 22 इंच येणार आहे. आणि ही पण आहे 1800 रुपयाला आहे. आणि हे सगळे हँडमेड आहे, हाताने सगळे काम केलेले आहे. सीसम मध्ये आपल्याकडे चॉपिंग बोर्ड येणार आहे. सीसम मध्ये चॉपिंग बोर्ड अखंड वन पीस मध्ये आहे. तुम्ही एकदा घेतले ना तर तुमची पिढी पिढी वापरा. मार्केटमध्ये गेले तर बांबूचे भेटतात, त्याच्यामध्ये भुसा उडतात आणि नंतर काळपट होतात. आणि हा फक्त 450, 550, 650, त्याच्यामध्ये 3-4 साईज येणार आहे. दगडासारखं एकदम जाड येणार आहे आणि सीसमुळे आहे आणि एकदम जाड पण आहे. असं टिकणीला कमीत कमी 1 ते 1.5 इंची टिकणीत आहे त्याचा. आणि एकदा घेतले तर पिढीने पिढी वापरा. त्याच्यामध्ये साईज येणार आहे, छोटे आणि मोठे सगळे येणार आहे साईज.
हा आपल्याकडे असा उतरणसारखा मटकी सेट आहे. हा 1300 रुपयाला आहे. एकावर एक ठेवलेला दिसायला एकदम सुंदर दिसतात. आणि आपल्याकडे हे सागाचा पाळणा आहे. पाळणामध्ये एक साईज येणार आहे, 3-4 साईज येणार आहे आपल्याकडे. हा 2500, ही 1800, 1200 असा म्हणजे 3-4 साईज येणार आहे आपल्याकडे. आणि हा आहे फ्रूट बास्केट, म्हणजे तुम्हाला फ्लावर वगैरे ठेवायचं डायनिंग टेबलवर वगैरे, तर ऑल टोटल जे पाहिजे. आणि शीशममध्ये येणार आहे फ्रूट बास्केट. आणि ह्याची किंमत 750 रुपयाला आहे. सागवानचं पाहिजे तर सागवानचं पण मिळतील आपल्याकडे, दोन्ही तयार आहे. आणि आपल्याकडे ही सायकल मध्ये सायकल पण आहे, 350, 350 आणि हे 250, 250. आणि आपल्याकडे ही बैलगाडी आहे. बैलगाडीमध्ये 2 फुटाचं आहे, सागवानमध्ये आहे. 2 फुटाचे मार्केटमध्ये गेले तर 6500 रुपयाला आहे, आपल्याकडे फक्त 2000 रुपये आहे. आणि हा टेबल आहे, स्टूल आहे आणि प्लस स्टोअर करायचे पण आहे. हा आहे 2600 रुपयाला आहे, स्टूल आहे, सीसामूळ आहे आणि ह्याला असा सटकोनी आहे आणि सगळे मेटल लावलेलं एकदम दिसायला सुंदर दिसतात. आणि 2600 रुपयाला आहे. आणि जरी अजून मोठे पाहिजे तर मोठे पण आहे आपल्याकडे. हा 3500 रुपयाला आहे. आणि हा पण स्टूल आहे, प्लस पेटी आहे, त्याला ड्रॉवर येणार आहे दोन, दिसेल एकदम सुंदर. आणि तुम्ही मार्केटमध्ये गेले तर 12,000 13,000 रुपये सांगणार आहे, आपल्याकडे फक्त 3500 रुपयाला आहे. आणि सागवानमध्ये 4 फुटाचे, 4-5 फुटाचे असा फ्लॉवर पार्ट येणार आहे. तुम्हाला कोण किंमत नाही सांगणार आहे, मी स्वतः घरी तयार करतो आणि किंमत नाही सांगणार आहे. हे 4 आहे आणि 5 फुटचे आहे आणि सागवानचं लाकूड येणार आहे आणि सगळे कार्विंग त्याला बनवायला 15 दिवस जातात, हँडमेड आहे. आणि त्याची प्राइस आहे 5500 रुपयाला, नुसतं 5500ला. मार्केटमध्ये गेले तर तुम्हाला 12,000 13,000 सांगणार आहे, आपल्याकडे फक्त 5500 मध्ये 5 फुटाचे येणार आहे, 5 फुटाचं हाईट येणार आहे आणि त्याला 15 दिवस बनवले जातात. सगळे हँडमेड आहे, ते ऑल टोटल हँडमेड आहे. आणि आपल्याकडे खाट आहे, असा डेकोरेशन साठी खाट पण आहे, एकदम सुंदर आहे. आणि हा आहे 120 रुपयाला, 120 रुपयाला, त्याच्यामध्ये कलर येणार आहे. आणि हा लांबट आहे आणि स्क्वेअर पाहिजे ते स्क्वेअर. हा आपल्याकडे वॉच आहे, घडी आहे. घडीमध्ये तुम्हाला लाकडाचे येणार आहे, साईज पण येणार आहे ह्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये गोल, षटकोनी, अष्टकोनी आणि ऍपल. आणि ही 800 रुपयाला आहे. आणि ह्याच्यामध्ये ही कमीत कमी 18 इंची येणार आहे. हा रुद्राक्ष येणार आहे, हा रुद्राक्ष आहे. ह्याच्यामध्ये नारियल पाहिजे नारियल येणार आहे, अक्रोड पाहिजे अक्रोड येणार आहे, लाकूड पाहिजे लाकूड येणार आहे. हा 1500 रुपये, 1500, 1500, 1500. अजून मोठे पाहिजे तर मोठे पण आहे घड्याळ. तो तुमच्या
बनवून पण देऊ शकता ना त्या साईज प्रमाणे?
हो, ऑल टोटल तुमच्याकडे फोटो असेल तर तसं मी बनवून देणार आहे. आणि आपल्याकडे असं 2 फुटाचं घड्याळ पण आहे. घड्याळमध्ये 2 फुटाचं आहे, षटकोनी, ऍपल आणि एक सेट पॅटर्न आणि साईज येणार आहे. आणि ह्या मार्केटमध्ये गेले तर 12,000 13,000 रुपयाला आहे, आपल्याकडे फक्त 3500 रुपयाला आहे. 3500 रुपये रेट आहे 2 फुटाचे. जिथे तुम्ही घेत असाल तिथे रेट कम्पेअर करा आणि आपल्याकडे या आणि रेट कम्पेअर करा तुम्ही.
आणि हा गिटार आहे, गिटारमध्ये पण आहे. हा 1400 रुपयाले. ह्याच्यामध्ये साईज छोटे आणि मोठे पण येणार आहे, 1400 रुपयाले. आणि विक्टोरिया आणि अजंता, विक्टोरिया आणि अजंता आणि अख्ख्या लाईफच्या गॅरंटी येणार आहे. आणि आपल्याकडे एक से एक तोप आहे, रणगाळामध्ये तोप येणार आहे घरामध्ये लावायला. हा 1200, 1300, 2600, त्याच्यामध्ये साईज पण येणार आहे, छोटे आणि मोठे, एक से एक साईज छोटे आणि मोठे येणार आहे. <clears throat> Part आहे, फ्लावर पार्ट मध्ये एकदम मोठी साईज आहे. तुम्ही जत्रेमध्ये गेले, एक्झिबिशन लागतो, जत्रेमध्ये गेले तर तुम्हाला हा 4000 5000 पुढे देणार आहे. आपल्याकडे 2000 1800 रुपयाला आहे. आम्ही स्वतः घरी तयार करतात. आणि ह्याच्या हाईट पण सांगतो मी, 3 फुटाच्या वर आहे, 3 फुटाच्या वर आहे, फक्त 1800 2000 रुपयाले. आणि तुम्ही घरामध्ये घेऊन जावा आणि घरामध्ये ठेवले तर एकदम सुंदर दिसणार आहे. बाकी तुम्ही बाहेर घेतले ना तर बाहेर तुम्हाला जास्त रेट आहे, 4 पट जास्त रेट येणार आहे तुम्हाला. आणि हे फक्त 1800 2000 रुपयाले. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला क्वालिटी आणि पॅटर्न येणार आहे, सगळे एक से एक व्हरायटी येणार आहे. आणि ही सीसम आणि सागवान वूड येणार आहे, 1800 2000 मध्ये सीसम आणि सागवान येणार आहे. जत्रेवाले आपल्याकडे सगळे टेम्पो भरून घेऊन जातात, ते विकायला घेऊन जातात. आम्ही स्वतः कारखानावाले, आम्ही स्वतः घरी तयार करतो. आणि एक व्हिडिओ मध्ये वस्तू पण दाखवलेले आणि एक एक वस्तूचा रेट पण सांगितलेले आहे. ज्यांचा रेट कमी असेल तो व्हिडिओ मध्ये अपलोड करणारे सांगणारे, बाकी कोण नाही सांगणारे. आम्ही स्वतः घरी तयार करतो म्हणून तो सांगतो. आणि आपल्याकडे एकदम सीसम मध्ये चौरंग पण आहे, त्याला सटकोनी आहे, त्याला दिसायला एकदम सुंदर दिसतात. हे बघा, हा सटकोनी आहे, दिसायला एकदम सुंदर दिसणार आहे. आणि वरती सगळे ते काम केलेले आहे, हँडमेड आहे, काम केलेले आहे. आणि चारी साईडला पितळा जसं लॉकिंग केलेलं आहे की एकदा घेतलं की पिढीने पिढी वापरा, ते खराब नाही होणार आहे कधी आणि सुंदर येणार आहे. आणि हे फक्त त्याची प्राइस आहे 1800 रुपयाले. आणि ह्याच्यामध्ये लहान साईज घेतले तर 15.